नमस्कार मित्रांनो, आज पाहूया एका महत्त्वाच्या योजनेबद्दलची माहिती. त्या अगोदर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणे तसेच मुलींच्या सक्षमीकरणासाठी असणारी योजना म्हणजे लेक लाडकी योजना होय. पाहूया संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. योजनेबद्दल माहिती. लेक लाडकी योजना ही महाराष्ट्र शासनाची सामाजिक व आर्थिक मदत योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलींना त्यांच्या जन्मापासून ते 18 वर्षापर्यंत 1,01,000 एवढेच आर्थिक सहाय्य दिले जाते. अधिक माहितीसाठी आपण डिस्क्रिप्शनमधील लिंकवरून GR download करू शकता. योजनेचे उद्दिष्टे: मुलींच्या जन्माला प्रोत्साहन देणे, मुलींच्या शिक्षणाला चालना देणे, स्त्री भ्रूण हत्या रोखणे तसेच मुलींना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे होय. त्यासोबतच मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे इत्यादी देखील उद्दिष्टे आहेत. लाभार्थी मुलींना मिळणारे फायदे: जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत गेल्यावर 6,000 रुपये, इयत्ता सहावीत 7,000 रुपये, 11वीत 8,000 रुपये आणि लाभार्थी मुलीचे 18 वर्षे पूर्ण झाल्यावर 75,000 रुपये रोख असे एकूण 1,01,000 रुपये लाभ दिला जातो. पाहूया पात्रता. 1 एप्रिल 2023 रोजी किंवा त्यानंतर जन्माला आलेली मुलगी. लाभार्थीकडे पिवळा किंवा केसरी शिधापत्रिका असावा. तसेच लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे. अर्ज कुठे करावा? तर आपल्या जवळील अंगणवाडी पर्यवेक्षकामार्फत हा अर्ज करता येईल. अधिक माहितीसाठी महिला व बालविकास कार्यालयास भेट द्यावी. काही महत्त्वाच्या बाबी. ही योजना 1 एप्रिल 2023 व त्यानंतर जन्माला येणाऱ्या दोन मुलींना लागू राहील. एक मुलगा व एक मुलगी असल्यास फक्त मुलीला लागू राहील. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी मातापित्यांनी कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन मुलींना योजनेचा लाभ मिळेल. मात्र त्यानंतर मातापित्यांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. लेक लाडकी योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: लाभार्थी मुलीचा जन्मदाखला, लाभार्थी मुलीचा आधार कार्ड, पालकांचा उत्पन्न दाखला, पालकांचा आधार कार्ड, पालकांचे बँक पासबुक, लाभार्थी कुटुंबातील पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड झेरॉक्स, तसेच शालेय वयातील लाभ घेताना शाळेचे बोनाफाईड आवश्यक आहे. तर मित्रांनो, आपल्या किंवा आपल्या नातेवाईकांच्या कुटुंबात मुलगी जन्माला आली असेल तर नक्कीच या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्रात संपर्क करा. तसेच या योजनेची माहिती जास्तीत जास्त लाभार्थीपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, शासकीय योजनेच्या माहितीसाठी, नोकरीच्या व रोजगाराच्या माहितीसाठी, इतर महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांना व गावाच्या ग्रुपला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.